Hi everyone, welcome to saninfotech. मित्रांनो, RTE 25% Admission Maharashtra याची रिझल्ट लागलेली आहे, म्हणजेच लॉटरी होऊन फर्स्ट लिस्ट लागलेली आहे. तर ह्या पहिल्या लिस्टमध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहे त्यांनी 14 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी दरम्यान प्रवेश घ्यायचा आहे. म्हणजे जी सिलेक्शन कमिटी असते प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, तिथं आपल्या एरियामध्ये जाऊन तिथे तुम्हाला सर्व तुमचे डॉक्युमेंट्स आणि ॲडमिट कार्ड आणि एक हमीपत्र इथं वेबसाईटवरती आहे, ते भरून तिथे घेऊन तुम्हाला प्रवेश निश्चित करायचा आहे. तर ही लिस्ट लागलेली आहे, तर लिस्टची समरी आणि इतर डिटेल्स या वेबसाईटवरती दिलेले आहे. तुम्ही बघू शकता की नंबर ऑफ ॲप्लिकेशन किती आलेले आहेत आणि नंबर ऑफ सिलेक्शन किती झालेले आहेत, वेटिंगमध्ये किती विद्यार्थ्यांची नावं आहेत आणि इथे तुम्हाला किती विद्यार्थ्यांनी प्रवेश फायनल केला याची एक टेंटेटिव्ह लिस्ट तुम्हाला दिसणार आहे. तर यामध्ये तुम्ही बघाल की एवढे ॲप्लिकेशन म्हणजे जवळजवळ 3 लाखाच्या आसपास ॲप्लिकेशन आले, त्यापैकी 1,19,000 असे नंबर ऑफ सिलेक्शन झालेले आहे आणि 85,000 परत जे आहे ते वेटिंग लिस्टमध्ये आहे. आता यामध्ये जे उरलेले जे ॲप्लिकंट आहे वेटिंग लिस्ट व्यतिरिक्त, त्यांनी कन्सिडर असं करायचं आहे की आपला नंबर लागू शकणार नाही. तर हे याचं तुम्ही जर बघितलं तर यामध्ये बॅलन्स विद्यार्थी जवळजवळ 1,17,830 बॅलन्स विद्यार्थी, बॅलन्स म्हणजे त्यांचा वेटिंग लिस्टमध्ये नाव नाही आहे, तर यांचे चान्सेस इथे कमीच आहे जे की नंबर लागू शकेल. तर अशा पद्धतीने समरी इथे आहे. आता दुसरा पार्ट हा आहे की तुम्हाला ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ज्या शाळेत सिलेक्शन झालेलं आहे त्या शाळेतच प्रवेश घ्यावा लागणार आहे. इतर दुसरी शाळा इथे बदलून किंवा इतर दुसऱ्या शाळेमध्ये नंबर लागेल अशी शक्यता नसते. तर यामध्ये तुम्हाला एक तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन तुम्ही ॲडमिट कार्ड काढू शकता ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. जर तुमचं लॉग इन तुम्ही विसरला असाल, तुम्हाला तुमच्याकडे त्याची डिटेल नसेल, तर तुम्ही डायरेक्टली इथे सिलेक्शन मूळ निवड यादी इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. इथे सर्व जिल्ह्याची लिस्ट आहे. फॉर एक्झाम्पल छत्रपती संभाजीनगर इथे आपण सिलेक्ट केलं आणि इथे सिलेक्ट लॉटरी राऊंडमध्ये फर्स्ट लिस्ट सिलेक्ट करायची आणि गोवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने सिलेक्टेड विद्यार्थ्यांची लिस्ट इथं येईल. तुम्हाला इथे तुमच्या विद्यार्थ्याचं नाव दिसेल, तुमचं डेट ऑफ बर्थ, विद्यार्थ्याची UDISE code दिसेल आणि शाळेची डिटेल दिसणार आहे. तर ही इथे तुमच्या मुलाचं तुम्ही नंबर बघू शकता, हा ॲप्लिकेशन नंबर आहे आणि तुम्ही असे या पद्धतीने इथे सर्च करून तुम्ही इथे सर्चसुद्धा करू शकता. आणि इथे आल्यानंतर ॲप्लिकेशन वाईज डिटेल यावरती क्लिक करायचं आहे आणि जो तुमचा नंबर आहे इथे ॲप्लिकेशन नंबर त्यावर तो इथे टाकून याला गोवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला इथे तुमच्या पाल्याची डिटेल दिसणार आहे. ॲडमिशन स्टेटस पेंडिंग म्हणजे तुम्ही आणखी ॲडमिशन घेतलं नाही आणि इथून व्ह्यू प्रिंट हे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ॲडमिट कार्ड हे PDF size फॉर्मॅटमध्ये येईल. याची प्रिंट काढून तुम्हाला हे सोबत घेऊन जायचं आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचे नावं वेटिंग लिस्टमध्ये आहे त्यांचं म्हणजे काय फ्युचर आहे किंवा किती म्हणजे कशी गॅरंटी आहे की त्यांचा नंबर लागू शकतो, तर यामध्ये थोडंसं पालकांनी जर ॲनालिसिस केलं तर त्यांना लगेच कळून येईल की आपला नंबर या शाळेत लागू शकतो की नाही. तर वेटिंग लिस्टवाल्यांनी इथे क्लिक करून आपल्या वेटिंग लिस्टची डिटेल आपण इथे चेक करू शकतो. सिमिलरली तुम्ही इथे जिल्हा सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला वेटिंग लिस्ट डिस्प्ले होईल. तर वेटिंग लिस्टमध्ये तुम्हाला इथे वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांची शाळा वाईज तुम्हाला लिस्ट दिसणार आहे. जसं की सनराईज प्रायमरी स्कूल आडगाव सरक ही जे शाळेमध्ये किती विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे आणि किती आता यामध्ये किती विद्यार्थी वेटिंगमध्ये आहे. तर या स्कूलमध्ये इथे 5 विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये दिसत आहेत आणि त्याची प्रायोरिटी जी आहे ती या पद्धतीने 1 2 3 4 5 हे 5 विद्यार्थ्याची प्रायोरिटी दिलेली आहे. आता यामध्ये पहिली लिस्ट जी लागलेली आहे सिलेक्शन लिस्ट, त्या सिलेक्शनमध्ये जे विद्यार्थी प्रवेश घेणार नाहीत, जसे की 5 जागा जर असेल त्यापैकी 3च विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आणि 2 बॅलन्स असतील तर 2 जागा रिकाम्या राहतील आणि त्यानंतर ह्या 2 विद्यार्थ्यांचा तिथे प्रवेश होऊ शकतो. त्याचा या 2 विद्यार्थ्याचा विचार तिथे सेकंड लिस्टमध्ये होऊ शकतो. म्हणजेच पालकांनी हा विचार करायचा आहे की नंबर ऑफ ॲडमिशन हे 28 फेब्रुवारीला किती झालेत आणि किती बाकी आहे. त्यानंतर तुम्ही इथे कन्सिडर करू शकता, जर प्रायोरिटी 1 असेल तर सेकंड लिस्टमध्ये नंबर लागण्याचा चान्सेस आहे आणि जागा किती आहे, 2 जागा जर रिकाम्या असेल तर दुसऱ्या विद्यार्थ्याचा नंबरसुद्धा तिथे लागू शकतो. तर या पद्धतीने वेटिंग लिस्टच्या जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी ते कन्फर्म करू शकता की आपला नंबर लागू शकतो. आता यामध्ये जेवढ्या जागा रिकाम्या राहतील तेवढ्या ह्या फेऱ्या होत असतात. पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी फेरी अशा पद्धतीने हे प्रवेश होतात. म्हणजे 5 फेरीपर्यंत प्रवेश इथं होऊ शकतात. आता हे डिपेंड करते की ती शाळा किती फेमस आहे. जर शाळा फेमस असेल, तिथं खूप सारे ॲप्लिकेशन आलेले असतील आणि सर्वच पालकांना तिथे ॲडमिशन घेण्याची इच्छा असेल तर पहिल्या फेरीमध्येच मॅक्सिमम प्रवेश हे होत असतात. फार तुरळक बाबीमध्ये एखादा प्रवेश रिकामा राहतो, ज्यामध्ये डॉक्युमेंट रिजेक्ट होणं, ॲड्रेस प्रॉपर नसणं, एखादं ॲडमिशन कॅन्सल होणं किंवा ॲड्रेस व्हेरिफिकेशनमध्ये सुद्धा हे प्रवेश कॅन्सल होत असतात. तर त्या कॅन्सल झालेल्या प्रवेशानंतर हे जे वेटिंग लिस्टमधील विद्यार्थी तिथे नंबर लागू शकतो. तर इथे तुम्ही चेक करू शकता की प्रायोरिटी नंबर आपल्या विद्यार्थ्याचा किती आहे. त्यानंतर वेटिंग लिस्टवाल्यांनी काय करायचं आहे की प्रवेश इथे एक स्टॅटिस्टिक दिलेली की किती प्रवेश झालेले आहे, इथे तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची सिलेक्शन लिस्टमधील प्रत्येक विद्यार्थ्याचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. जसे की तुम्ही इथे सिलेक्टेड मूळ यादीमध्ये जायचं आहे.
आणि मूळ यादीमध्ये गेल्यानंतर इथे शाळा सिलेक्ट करायची, लॉटरी सिलेक्ट करायची आणि इथे तुम्हाला लिस्ट दिसेल, ती शाळेमधील विद्यार्थ्याचा जो नंबर आहे तो घ्यायचा आणि इथे नंबर हा कॉपी करून तुम्हाला ॲप्लिकेशन वाईज स्थिती जी आहे ते इथे गेल्यानंतर तो नंबर इथे टाकायचा. टाकल्यानंतर तुम्हाला इथे त्याचं स्टेटस, त्यांनी ॲडमिशन घेतलं आहे की नाही घेतलं आहे ते तुम्हाला इथे दिसेल. ॲडमिटेड असेल तर तो विद्यार्थी ॲडमिट झालेला आहे, तिथे किती विद्यार्थी ॲडमिट झाले हे चेक करू शकता आणि किती रिकामे आहे यानुसार तुम्ही बघू शकता की आपला नंबर लागेल की नाही. तर अशा पद्धतीने वेटिंग लिस्टवाले जे विद्यार्थी आहेत ते चेक करू शकता नंबर कसा लागेल. इथे यामध्ये list of school along with approved fees यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या शाळेमध्ये ज्या शाळेत तुमचा वेटिंग लिस्टचा नंबर आहे ती शाळा इथे तुम्ही चेक करू शकता. इथे यामध्ये डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे, त्याचा ब्लॉक सिलेक्ट करायचा आहे कुठल्या ब्लॉकमध्ये येते आणि त्या शाळेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या शाळेची डिटेल दिसेल, त्याचा ॲड्रेस तुम्ही इथे चेक करू शकता. त्यानंतर नंबर ऑफ वॅकन्सी किती आहे तिथे हे सुद्धा चेक करू शकता. आता ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर सिलेक्शन झालेल्यांनी सर्वात महत्त्वाचा पार्ट तुमचे डॉक्युमेंट्स करेक्ट असणं गरजेचं आहे. जर कमिटीने तुमचे डॉक्युमेंट्स रिजेक्ट केले आणि तुमचा प्रवेश तिथे रद्द होऊ शकतो. तर ॲडमिट कार्डवरती सुद्धा सविस्तर डिटेल्स इथे दिलेले आहे. तुम्ही ॲडमिट कार्ड डिटेल डाउनलोड केल्यानंतर इथे ह्या ज्या सूचना आहे ह्या केअरफुली वाचून घ्यायच्या आहे. कुठले कुठले प्रमाणपत्राची यादी तुम्हाला घेऊन जायची आहे, बर्थ सर्टिफिकेट आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, ॲड्रेस प्रूफ आहे, जे ज्यांचं ओपनमधून जनरल कॅटेगरीतून प्रवेश झालेला आहे त्यांनी इन्कम सर्टिफिकेट आपल्याला घेऊन जायचं आहे आणि कुठे तुम्हाला अर्ज पडताळणीसाठी जायचं आहे त्याची डिटेल इथे खाली दिलेली आहे, जी की या प्रवेशपत्रामध्ये BO office, panchayat समिती, तालुका औरंगाबाद, पंचायत समिती औरंगाबाद. तर हा इथे तुम्हाला त्याचा ॲड्रेस पण दिलेला आहे, आविष्कार कॉलनी, सिडको N6 इथे औरंगाबाद. या पद्धतीचा या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला याची पडताळणी वेळेच्या आत करायची आहे. त्यानंतर तुमचा प्रवेश हा ग्राह्य धरला जाणार नाही. तर अशा पद्धतीने ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते प्रवेश घेऊ शकता. ज्यांचे वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे त्यांनी वेट करायचा आहे, या प्रवेशाच्या तारखेपर्यंत ॲनालिसिस करायचं आहे, आपला नंबर लागतो की नाही. त्यानंतर तुमचे सगळे डॉक्युमेंट रेडी ठेवायचे आहे आणि तुम्हाला तुमचासुद्धा तर प्रवेशासाठी नंबर लागू शकतो. ज्यांची प्रायोरिटी फेमस स्कूलमध्ये खाली बॉटमला आहे तर तिथे नंबर लागण्याचे चान्सेस कमी असतात. सर्वजणांना तिथे प्रवेश घ्यायचा असतो, म्हणून वेटिंग लिस्टवाल्यांनी केअरफुली इथे ॲनालिसिस करायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर सर्व ज्यांनी RTच्या प्रवेशासंदर्भात ॲप्लिकेशन केलेले आहे, त्यांच्या वेटिंगमध्ये लिस्टमध्ये नाव आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा. इतर व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती मी टाकलेले आहे, कुठले डॉक्युमेंट्स गरजेचे आहे आणि इतर महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा ची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. या पद्धतीचेच महत्त्वाचे उपयोगी व्हिडिओ हे मी टाकत असतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you very much. धन्यवाद.